ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सापद्धतीद्वारे रुग्णांवर ॲक्युप्रेशर रिसर्च आणि ट्रीटमेंट संस्था जोधपूर राजस्थानच्या वतीने उपचारादरम्यान शेकडो रुग्ण बरे. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यातील नरसी या ठिकाणी प्रसिद्ध असलेले बालाजी मंदिरात स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी उद्धव सावकार मेडेवार यांच्या स्मरणार्थ ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सापद्धतीद्वारे उपचार शिबिराचे आयोजन दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आले. या शिबिरादरम्यान जुनाट रोगांवर ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सा पद्धतीने उपचार करण्यात येत असून या शिबिराच्या माध्यमातून शेकडो रुग्ण बरे होत आहेत. या शिबिरात लघवीचा त्रास, सांधेदुखी, मणक्यांमध्ये नस दुखणे, स्लिप डिस्क, पोटाचे विकार, गॅस ॲसिडिटी, कफ, वजन कमी करणे, लकवा, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, अर्धे डोकेदुखी, फ्रोझन शोल्डर, हातपायांना मुंग्या येणे, बीपी, उच्च रक्तदाब, शुगर, मधुमेह, सायटिका, थायरॉइड, स्पोंडिलोसिस अशा अनेक जुनाट रोगांवर निदान औषध गोळ्या न घेता ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सा पद्धतीद्वारे उपचार होत आहे. या उपचारादरम्यान बरेच या परिसरातील रुग्ण शिबिराचा फायदा घेऊन आपल्या जुनाट रोगांवर उपचार करून घेत असताना दिसत आहे. सदर शिबिरात येणाऱ्या रुग्णांकडून कुठलीही फीस न घेता उपचार पद्धती चालू असून रुग्णांना त्याचा मोठा फायदा होत आहे. हे शिबिर दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीसला सुरू झाले असून सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला समाप्त होत आहे. या शिबिराचे थेरपिस्ट जितेंद्र सिंह, प्रमोद कुमार, सौ चंद्र शर्मा, रजत शर्मा, जयपाल हे सर्वजण इथे येणाऱ्या रुग्णांवर उपचार करत आहेत. या शिबिराचा कालावधी सात दिवसाचा असल्यामुळे अनेक रुग्ण या चिकित्सेपासून दूर राहण्याची शंका व्यक्त करत आहेत. अशा रुग्णांनी सदर शिबिर परत एक आठवडा लांबवावा अशी विनंती आयोजक मेडेवार परिवारांना करताना दिसत आहेत. Maharashtra Police News चोवीससाठी मराठवाडा विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.